निवडणूक आयोग भाजपासाठी पायघड्या टाकतोय, खासदार कल्याण काळे. केंद्र व राज्य निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षासाठी पायघड्या टाकत असल्याचा आरोप जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केला. रविवारी मतदार दिनानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत ते जालन्यामध्ये बोलत होते. भाजपला सोयीस्कर अशा भूमिका निवडणूक आयोग घेत असल्याचा आरोप करून निवडणूक आयोग ही संस्था स्वायत्त असूनही तिचा दुरुपयोग होत असल्याची टीका काळे यांनी यावेळी केली. निवडणूक आयोगानं सर्वांना समान न्याय द्यावा हीच आमची भूमिका आहे. जनता जनार्दन प्रत्येकाला जागा दाखवल्याशिवाय राहत नसल्याचा टोलाही काळे यांनी यावेळी लगावला.
आणि कार्याध्यक्ष राजेंद्र राग आणि काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आणि मित्र, आजच्या या मतदार दिनाची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हा आहे की आपल्या देशामध्ये लोकशाही जिवंत राहिली पाहिजे यासाठी म्हणून आपल्या पूर्वजांनी आपल्या देशात निवडणूक आयोगाला पहिल्या दिवसापासून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून स्वायत्तता देण्याचं काम केलेलं आहे. आणि निवडणूक आयोग हा निष निष्पक्ष निपक्षपातीपणे आपल्या देशामध्ये निवडणुका पार पडाव्या यासाठी त्यांना तो अधिकार कायद्याने दिलेला आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये पहिल्या दिवसापासून आपल्या देशातल्या निवडणुकीचा आयोग हा इंडिपेंडंट असला पाहिजे, स्वायत्तता त्याला मिळाली पाहिजे देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यात कोणाचाही हस्तक्षेप होऊ नये असा साधारणपणे कायद्याने त्यांना संरक्षित केलेलं आहे. परंतु दुर्दैवाने कुमार हे सध्या भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखे जोरदार काम करताय की त्यांनी एक प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी जसे आदेश दिले तसा निवडणूक आयोगाचा वापर करावा आणि निवडणूक आयोग त्यांच्यासाठी पायघड्या टाकण्याचं काम काल आपल्याला कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याची परिस्थिती आपण सर्वांनी पाहिली. कालच्या रा- महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला पाहायला मिळालं असेल की मतदार याद्यामध्ये काय नेमका घोटाळा झालाय. दोन हजार एकोणावीसला निवडणुका झाल्या, चोवीस पर्यंत आपल्या राज्यात फक्त पाच लाख मतदार वाढले आणि शेवटच्या सहा महिन्यामध्ये पन्नास लाख मतदार आपल्या राज्यामध्ये त्याची संख्या वाढून आली. आम्ही अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने निवडणूक आयोगाला आक्षेप घेतला, पत्र लिहिलं आणि सांगितलं महाराष्ट्राच्या मतदार याद्यामध्ये घोटाळा झालेला आहे, प्रत्येक ठिकाणी मतदाराला जास्तीचे मतदार ऍड केलेले आहे, त्या बोगस याद्याचा पर्दाफाश करा आणि निपक्षपातीपणे निवडणुका घ्या.
दुर्दैवानं आपल्या निवडणूक आयोगाने आम्हाला आमच्या तोंडाला पानं पुसले आणि सांगितलं की आपण या ठिकाणी काहीही मतदार याद्यामध्ये घोटाळा नाही आणि आता आपण त्याच्यात काही काळजी करू नका, अशा पद्धतीचं पत्राचं उत्तर आम्हाला आलं. म्हणून मला आपल्याला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पन्नास लाख मतदार जर वाढत असेल निवडणुकीच्या दरम्यान शेवटच्या तीन महिन्यात, तर नक्कीच याच्यामध्ये घोटाळा होता. पण दुर्दैवाने निवडणूक आयोगाने त्याच्यामध्ये त्या पद्धतीचं काम केलं नाही. मी मगाशी आपल्याला बोललो, पाच लाख मतदार एकोणावीस ते चोवीस मध्ये वाढले आणि अवघ्या तीन महिन्यात पन्नास लाख मतदार वाढले. याच्या बरोबर पुढे जाऊन काय केलंय, मतदानाच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जी आकडेवारी कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आली होती त्या आकडेवारीचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मतदान केंद्रावर जी आकडेवारी जाहीर केली राज्याची, त्याच्यामध्ये शहात्तर लाख मताचा फरक पडलेला होता. याचा अर्थ असा की निश्चितपणाने याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने याच्यामध्ये खरी भूमिका कोणी बजवायला पाहिजे तर ती निवडणूक आयोगाने. पण दुर्दैवाने निवडणूक आयोग ही भूमिका बजवत नाही आणि मगाशी मी बोलल्याप्रमाणे कुठेतरी भाजपच्या गळ्यातलं ताईत किंवा हातातलं बावलं म्हणून काम करण्याची भूमिका निवडणूक आयोग करतोय. एक काळ होता कैलास टी एन शेषन साहेबांनी आपल्याला सगळ्यांना आचारसंहिता घालून दिली होती. निवडणूक आयोगाची आचारसंहिता काय असते म्हणजे तो कायदा किती जुना आहे याचे विचार विनिमय आपण सगळ्या मिळून केलेला आहे. म्हणून मला आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट निश्चितपणाने सांगितली पाहिजे की मतं कशी वाढली, ही वाढलेल्या मताचा फायदा कोणाला झाला, नेमका मशीनमध्ये काय घोटाळा आहे का, या सगळ्या बाबतीत. आणि जर घोटाळा नसेल तर निवडणूक आयोग जनता जनार्दनाच्या समोर त्या मशीनचं डेमॉन्स्ट्रेशन देऊन का, अशा एक नाही अनेक गोष्टी या निमित्ताने मला आपल्याला या ठिकाणी सांगितल्या पाहिजे. त्याचबरोबर हा सगळा खोटारडा उद्योग भारतीय जनता पक्षाला फायदा होण्यासाठी निवडणूक आयोग करतोय हे मला आपल्याला या निमित्ताने निश्चितपणे सांगितलं पाहिजे. आणि त्यांच्यावरची निवडणूक आयोगाने हे सिद्ध केलं पाहिजे की हे खरं आम्ही जे सगळं करतोय हे, तर मग लोकांच्या मना मनामध्ये त्यांच्याबद्दलचा जो संभ्रम आहे तो मनातून दूर होईल आणि त्यांच्याकरता एक विश्वासार्हतेचं पर्व सुरू होईल. पण आमचं दुर्दैव असं लोकशाहीचं की निवडणूक आयोग तसं करत नाही. तुम्ही बघा, काल भाजपच्या फायद्यासाठी एका राज्याच्या निवडणुका एका दिवशी सगळ्या लावून टाकायच्या, एका राज्याच्या निवडणुकीत पाच पाच फेजमध्ये निवडणुका घ्यायच्या, काय तमाशा आहे? असा निवडणूक आयोग कधी पाहिला का आपण? तर ह्या सगळ्या बाबीचा जर विचार केला तर मला असं वाटतं की आपल्या संपादक मंडळींना किंवा आपल्या पेपरला किंबहुना आपल्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला माझी विनंती राहील की तुमच्या आमच्यामध्ये स्वाभाविक आहे मतमतांतर सगळ्या असू शकतात, परंतु या देशाची लोकशाही अबाधित ठेवायची असेल आणि तुमचा माझा आज हक्काचा दिवस आहे मतदार दिवस, त्या मतदारांना जर आपल्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही जी ओरड सध्या विरोधी पक्ष म्हणून करतोय ती जनता जनार्दनापर्यंत हा रेटा गेला पाहिजे. शेवटी जरी लोकशाहीमध्ये त्यांचे चार खासदार जास्त निवडून आले, आमदार दहा जास्त निवडून आले, सरकार जरी आज त्यांचं असलं तरी जनता जनार्दन या सरकारला निवडूनही देते आणि त्या सरकारला खाली पण खेचते. तुम्ही बघा, एक पेपर वाटणारा माणूस, शिक्षक असलेला माणूस या देशाचा राष्ट्रपती होऊ शकला, बरोबर आहे. आणि तोच रेल्वे स्टेशनवर चहा विकणारा माणूस सुद्धा या देशाचा पंतप्रधान होऊ शकला. असं जर आपले मंडळी आताची सध्याची सांगत असेल तर हे घडलं कशामुळे, तर या मतदारांमुळे. आणि तो मतदाराचा दिवस आहे, त्याच्या परत एकदा मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा आपल्याला सांगतो की ह्या सगळ्या बाबी आपण जनता जनार्दनाच्या समोर जर निदर्शनास आणून दिल्या तर निश्चितपणाने जनता जागी होईल आणि यांना खड्यासारखं बाजूला केल्याशिवाय राहणार नाही. निवडणुका हा येत राहतात, जात राहतात, संघर्ष हा कायम आहे. ज्या ब्रिटिशांनी आपल्या देशावर राज्य केलं, मुठभर मीठ हातात घेऊन महात्मा गांधी बाहेर निघाले दांडी यात्रेला आणि त्या मिठावरचा कर माफच नाही केला, तर या देशातल्या ब्रिटिशाला चले जावचं आंदोलन करून या देशामध्ये स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम केलं. पण दुर्दैवानं आता पुन्हा एकदा आम्ही पारपं पारतंत्र्यात जातो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना यांना नाकारायची आहे, तिच्यात दुरुस्ती करायची नावाखाली ती बदलून टाकायची आहे. या सगळ्या बाबीचा जर आपण विचार केलाय तर दलित, पददलित, रिझर्वेशन कॅटेगरी या सगळ्यांना बाजूला सारायचं आहे आणि त्यांना वेगळं राष्ट्र निर्माण करण्याची भूमिका त्यांच्या डोक्यात आहे. आणि म्हणून माझी आपल्याला परत एकदा विनंती राहील की या सगळ्या बाबीमध्ये लोकशाहीतला चौथा स्तंभ हा आमच्या बरोबर राहावा अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.